जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ठाणे वनवृत्ताची यादी जाहीर झालेली आहे. लेखी प्लस ग्राउंडचे मार्क हे जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये बघा, ठाणे वनवृत्त वनरक्षक भरती सन दोन हजार तेवीस प्रादेशिक निवड समिती ठाणे ऑनलाईन परीक्षेत गुण व धाव चाचणी चे गुण मिळून एकत्रित गुणांची यादी जाहीर झालेली आहे. तुमच्या सिरियल नंबरनुसार आहे हे. यामध्ये तर पहा, यामध्ये तुमचं नाव दिलेलं आहे, डेट ऑफ बर्थ दिलेलं आहे, जेंडर, त्यानंतर कॅन्डिडेट कॅटेगरी कॅटेगरी दिलेली आहे, त्यानंतर मेल फिमेल दिलेला आहे आणि त्यानंतर तुमचं मार्क दिलेले आहे, लेखीमध्ये किती पडलेले आहे आणि ग्राउंडमध्ये किती पडलेले आहे. त्यानंतर तुमचं टायमिंगसुद्धा दिलेली आहे त्यांनी. ठीक आहे, संपूर्ण मार्क तुमचे जाहीर झाले आहे. तुम्ही तुमचे मार्क बघू शकता. एकूण पाचशे पंच्याऐंशी पेजेसची ही यादी आहे. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कट ऑफ किती जाईल, मेरिट किती जाईल, तर विद्यार्थी मित्रांनो यावर नेक्स्ट व्हिडिओ आपला येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ज्यांना सर्च करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे त्यांना काय सर्च करायचं, ॲट the rate police भरती झिरो तीन टाईप करा, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. सहा हजार प्लस विद्यार्थी आपल्या चॅनलवर जोडलेले आहे, तुम्हीसुद्धा जोडा. तर हेच टाईप करायचं आहे, कुठंच स्पेस द्यायचं नाही आहे. धन्यवाद.